काय भाऊ, कोण वाटते, कोण झालं पाहिजे आपल्या तालुक्याचा आमदार?
तर सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. मी या मतदारसंघातला एक सामान्य नागरिक म्हणून आपल्या मतदारसंघाचं जे भविष्य आहे एका शिक्षित निर्व्यसनी व्यक्तिमत्वाच्या हातामध्ये दिलं गेलं पाहिजे, अशी आमच्या या मतदारसंघातील सर्व नागरिकांची इच्छा आहे. म्हणून या मतदारसंघामध्ये सर्व लोक एका शिक्षित व्यक्तिमत्व, ते म्हणजे रमेश बुंदिले साहेब, माजी आमदार, यांच्या पाठीशी आहेत आणि हे सर्वजण त्यांनाच निवडून देणार आणि प्रचंड बहुमताने.
काय वाटते, कोण व्हावा आपल्या तालुक्याचा आमदार?
तसं विकासाच्या दृष्टिकोनातून ज्याप्रमाणे 2014मध्ये आपले बुंदिले साहेब हे विजयी झाले आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रमाणात दोन्ही तालुक्याचा विकास केला, त्याच निमित्ताने त्यांना 2019मध्ये त्यांना काही त्यांच्या जवळील लोकांनी त्यांना धोका देऊन त्यांना पराभूत केलं आणि त्यानंतर आताचा विकासाचा मुद्दा म्हणजे आपल्याला बुंदिले साहेबाशिवाय पर्याय कोणता नाही.
शहरामध्ये प्रत्येक गावामध्ये बुंदिले साहेबांचं नाव आणि त्यांचा विकासाचा विषय चर्चेत येतो आणि त्याचप्रमाणे माजी खासदार आपल्या नवनीतताई राणा यांचं काम आणि सुनील भाऊचं काम, या रवी भाऊचं काम, या साऱ्या गोष्टीचा विचार करता आपल्याला पाना हा चिन्ह विजयाची दिशेने वाटचाल करताना दिसत आहे आणि एवढं निश्चित सांगतो.
मतदारसंघात बुंदिले भाऊ आमदार म्हणून आवडतील.
का आवडतील? कारण बुंदिले भाऊच का?
कारण त्यांनी आमच्या दर्यापूर तालुक्याचा इकडचा तिकडचा विकास केलेला आहे. कार्यालय बांधून दिले, सभामंडपही बांधून दिले, कुठं कुठं रोडवर मटेरियलसुद्धा टाकलेलं आहे.
मग तुम्हाला असं वाटतं बा बुंदिले साहेब आमदार व्हावेच?
हो, मला मनापासून वाटते की बुंदिले साहेब आमदार झाले पाहिजेत. जनतेच्या सेवेसाठी तेच खरे आमदार आहेत.
काय वाटते, कोण व्हावा आपल्या तालुक्याचा आमदार?
आमदार हेच बुंदिले साहेबच झाले पाहिजे.
का आपण बुंदिले साहेबच का? काहून?
साहेबांनी आमच्याकडे विकासाचे कामं केलेले आहे काही बाकी. ची अशी इच्छा आहे की आमच्या नगरातील जे
Incoming voice call from +91 742.
ते त्यांनी त्वरित काढून रोड चांगला मोकळा करून द्यावा. आणि अजून एक समस्या आहे, जे मंदिर अर्धवट राहिलेलं आहे, समाज मंदिर, त्यांनी जे बळवंत भाऊ वानखडे आले होते, पण त्यांनी ते काम केलेलं नाही आहे. पण आता हे जे बुंदिले साहेब आहेत, हे मनापासून आलेले पाहिजेत आणि त्यांनी आमच्या मंदिराचं काम करून दिलं पाहिजे.